नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वराळे येथील महिलेचा मृतदेह व तिच्या दोन चिमुरड्यांना इंद्रायणी नदी पात्रात फेकणाऱ्या मुख्य आरोपी गजेंद्र दगडखैर व त्याचा साथीदार रविकांत गायकवाड हे पोलीस कोठडीत आहेत. त्यांनी कबूल केलेल्या गुन्ह्यात महिलेचा गर्भपात करताना मृत्यू झाल्याने संबंधित डॉक्टर व गर्भपात करण्यासाठी जी एजंट महिला होती तिचा शोध तळेगाव एमआयडीसी पोलीस घेत असताना हाती आलेल्या बातमीनुसार शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी एजंट महिला उषा बुधवंत वय वर्ष पस्तीस ही मध्य प्रदेश येथून ताब्यात घेण्यात आली असून आरोपी महिलेच्या मोबाईल सीडीआर वरून तिचा शोध घेण्यात आला. तर दोषी डॉक्टर अर्जुन शिवाप्पा पोळ वय वर्ष एकोणसत्तर याला शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी ताब्यात घेण्यात आले आहे. या सर्व आरोपींना तीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून त्यांच्याकडे कसून चौकशी केली जात असल्याची माहिती तळेगाव एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के यांनी दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश बांगर यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत महिला समरीन निसार नेवरेकर वय वर्ष पंचवीस व ईशांत वय वर्ष पाच व इजान वय वर्ष दोन या तीनही मृतदेहांना शोधण्याचे कार्य थांबवण्यात आले आहे. एनडीआरएफचे जवान, वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र, शिवदुर्ग रेस्क्यू टीम लोणावळा, अग्निशमन दल तळेगाव दाभाडे नगर परिषद या सर्व टीम सलग तीन दिवस समरीन व तिच्या दोन चिमुकल्यांचा शोध घेत होते. परंतु गेले तीन चार दिवस परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शोधकार्य थांबवण्यात आले आहे. तरी सर्व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय तसेच पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक हद्दीतील इंद्रायणी भीमा नदी पात्रालगत असणारे सर्व नागरिक, शेतकरी, पोलीस पाटील यांना सदर महिलेचे व मुलांचे प्रेत मिळून आल्यास तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड आयुक्तालय यांना कळवावे असे आवाहन तळेगाव एमआयडीसीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश बांगर यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.